अशा व्यक्तीपासून नेहमी सावध राहा जी सतत तुमची स्तुती करत असते, कारण अशी व्यक्ती प्रचंड धोकादायक असते. हजार मैलांच्या प्रवासाची सुरुवात एक पाऊल पुढे टाकल्याने होते. आयुष्यात समस्या नसणे म्हणजे आनंद असे नाही. समस्यांना आपण कसे सामोरे जातो यात खरा आनंद लपला आहे. भूतकाळाचे कैदी बनून राहू नका, उज्ज्वल भविष्याचे शिल्पकार बना. लोकांचे नेतृत्व करण्यासाठी आधी त्यांचे अनुसरण करा. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर एक नियम मनात करून ठेवा, स्वतःशी कधीही खोटे बोलू नका. मनस्ताप टाळायचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे कोणाकडूनही कसलीही अपेक्षा ठेवू नका, कोणावरही जास्त अवलंबून राहू नका, कारण प्रत्येकजण नवीन व्यक्तीला भेटल्यावर बदलतो. जेव्हा गोष्टी सोप्या असतात तेव्हा आपली प्रगती होत नाही. जेव्हा आपण आव्हानांचा, संकटांचा सामना करतो तेव्हा आपली खरी प्रगती होते. कोणतीही गोष्ट करत असाल तर ती पूर्ण जीव ओतून मनापासून करा. आनंदी आयुष्याचे पाच नियम. जा एक, जास्तीत जास्त स्माईल करा. नंबर दोन, जास्त विचार करू नका, वर्तमान काळात जगा. नंबर चार, द्यायला शिका. नंबर पाच, अपेक्षा कमी करा. आयुष्य ही सर्वात कठीण परीक्षा आहे. अनेक लोक अपयशी होतात कारण ते दुसऱ्यांचीच कॉपी करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी आहे. अवघड रस्ती अवघड रस्ते नेहमी सुंदर ठिकाणी घेऊन जातात. त्या व्यक्तीसाठी कधीही रडू नका ज्याला तुमच्या अश्रूंची किंमत कळत नाही. एक हुशार पुरुष स्त्रीला या दोन गोष्टी कधीच सांगणार नाही, त्याच्या मनातील खऱ्या भावना आणि दोन, त्याचा बँक बॅलन्स. कोणताही निर्णय घेताना विवश होऊन घेऊ नका. भावना टेम्पररी असतात, निर्णय परमनंट असतो. विश्वास निर्माण होण्यासाठी वर्षानुवर्षे लागतात, तुटायला काही सेकंद लागतात आणि पुन्हा विश्वास निर्माण करायला आयुष्य जाते. जी लोक माझा तिरस्कार करतात त्यांचा तिरस्कार करायला माझ्याकडे वेळ नाही, कारण जी लोक माझ्यावर प्रेम करतात त्या लोकांवर प्रेम करण्यात मी व्यस्त आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा कोणता विचार आवडला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.